महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती येत्या 14 एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. याच पार्श्वभूमीवर गुरुवारी नाशिकरोड पोलीस ठाण्यातील दारणा सभागृहात शांतता समितीची बैठक संपन्न झाली. यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी आदींसह अधिकारी उपस्थित होते. यावेळी जयंती समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपल्या सूचना तसेच जयंती दरम्यान येणाऱ्या अडचणी अधिकाऱ्यांसमोर मांडल्या.
आपण कॉर्पोरेशन बरोबर कॉर्डिनेट करून घ्या. झेंड्यांसंदर्भातला जो मुद्दा आहे, ते फक्त राजकीय झेंडे जे आहेत ते, बाकी झेंडे जे आहेत ते कुठल्याही प्रकारे ते तसे लागतील ते क्लिअर करून घ्या. कुठलाही त्यामध्ये अडचण निर्माण नाही झाला पाहिजे आणि हे प्रायोरिटीवर करून घ्या. म्हणजे ही आपली जबाबदारी आहे. आपण पर्सनली हे कॉर्डिनेट करून घ्या कॉर्पोरेशनच्या लोकांना. कॉर्पोरेशनचे अधिकारी मला वाटतं नवीन आलेले आहेत, 15 दिवसापूर्वीच ते जॉईन झालेले आहेत. आणि काही आपल्याला जर त्याच्यामध्ये विषय असेल तर मला सांगा, मी कॉर्पोरेशन कमिशनर यांच्याशी बोलून घेईन. दुसरा विषय जो आहे तो ताईंनी जो घेतलेला आहे तो टॉयलेट्स असणं फार गरजेचं आहे. आपण मागच्या वेळेला, मागच्या उत्सवामध्ये शिवजयंतीला आपण टॉयलेट्स वगैरे गेले होते, ते कुठून आणले होते, आयोजकांनी केले होते की काय केले होते बघा. पण कॉर्पोरेशनकडे आपल्याकडे पब्लिक टॉयलेट्स अवेलेबल आहेत. ते कुठे कुठे लावायचे, कसे लावायचे हे आपल्या समितीचे जे कमिटी मेंबर्स आहेत तर त्यांच्याबरोबर आपण कॉर्डिनेट करून आणि आपल्या पण लोकांना विचारून ते प्रॉपरली करून घ्या.
यावर्षी लोकसभा निवडणूक घोषित झाल्याने आचारसंहिता लागू आहे. त्यामुळे आदर्श आचारसंहितेचं काटेकोर कसं पालन करता येईल यावर पोलीस प्रशासनाकडून मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव अध्यक्ष रोहित निर्भवणे, अध्यक्ष स्वाती तेलगोटे, देवळाली कॅम्प उत्सव समिती अध्यक्ष दीपक काळे, उपाध्यक्ष जयश्री बस्ते, उपाध्यक्ष मोहित रामवाणी, आकाश भालेराव, नैना वाघ, सर्व मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शांतता समिती सदस्य उपस्थित होते. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवाडे.